नमस्कार, मी नीता देव. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Maratha समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या आणि इतर प्रमुख मागण्यांसाठी मराठा समाज बांधवांचे प्रबोधन करण्यासाठी आंदोलक व संघर्ष योद्धा manojjarangepatil सात ऑगस्ट रोजी सोलापूर येथे शांतता रॅली जाहीर सभा घेणार आहे. त्यानिमित्त या चळवळीस बार्शी तालुक्यातून कसा प्रतिसाद मिळतो आणि एकूणच आरक्षणाची उद्दिष्टे जाणून घेण्यासाठी आज आपण जय जगदंबा परिवाराचे संस्थापक शिक्षण महर्षी स्वर्गीय बाळासाहेब उर्फ बाप्पा कोरके यांचे सुपुत्र व या शिक्षण संस्था समूहाचे अध्यक्ष डॉक्टर कपिल कोरके सर यांच्याशी एक मराठा आयोजक या नात्याने चर्चा करणार आहोत. जय जगदंबा शिक्षण संस्था समूहाचे अध्यक्ष डॉक्टर कपिल कोरके यांचे Barshi Today YouTube चॅनलमध्ये हार्दिक स्वागत.
जय शिवराय.
नमस्कार दादा, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. अ, आत्ता मराठा समाजाच्या आरक्षणाच्या प्रश्नाबाबतच्या भावना अतिशय संवेदनशील आहेत. आज या प्रश्नाकडे मराठा समाज कशा दृष्टिकोनातून पाहतोय, आपल्याला काय वाटतं?
मराठा समाज आज कोणत्या दृष्टिकोनातून पाहतोय, तर आज माझा मुलगा पहिलीला आहे. आज जो पालक जेव्हा ज्याचं नुकसान झालेलं आहे त्या पालकाला वाटते की माझ्या आज मुलाचं नुकसान होऊ नये, माझा मुलगा डॉक्टर व्हावा, माझा मुलगा इंजिनियर व्हावा, मा- माझा मुलगा डॉक्टर वकील व्हावा किंवा एखादा गव्हर्नमेंट सर्वंट व्हावा, I S I P S व्हावा. परंतु आज आरक्षणामुळे स्थिती अशी झाली आहे, पोलीस भरती झाली तर एक मार्काने दोन मार्काने नंबर जातोय, डॉक्टर व्हावं तर एक दोन एक दोन मार्काने नंबर जातोय, इंजिनियर व्हावं तर त्यात पण आरक्षणाचा मुद्दा आडवा येतोय. मग आज आरक्षणामुळे एवढं जर सर्वांचं नुकसान होत असेल, त्यामुळे सर्व आई वडिलांनी सर्व माता भगिनींनी हे ठरवलेलं आहे, आतापर्यंत झालं मराठा समाजाचं नुकसान, मागच्या पिढीचं नुकसान झालं, आता एक मनोज जरांगे पाटलाच्या मार्फत एक दिशा देणारा माणूस, एक त्याग समर्पण, आपल्या कुटुंबाची पर्वा न करता आज या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज पूर्णपणे त्यांनी वाहून घेतलेलं आहे. त्यामुळं त्यांना कुठेतरी होप, एक विश्वास आहे की बाबा हा माणूस आपल्याला न्याय देऊ शकतो. त्यामुळं त्यांनी एक विचार केलेला आहे की जर आपल्या इथून पुढं मागच्या पिढीचं नुकसान झालं ते झालं, पण इथून पुढं मी माझ्या लेकराचं नुकसान होऊन देणार नाही, म्हणून मी मनोज जरांगे पाटलासोबत.
अगदी.
हा असा मुद्दा.
संघर्ष योद्धा manojjarangepatil यांचं नाव आपल्या संस्थेतील शाळेला देण्याबाबत आपली काय भूमिका आहे?
संस्थेला शाळेला नाव देण्याबाबतची भूमिका अशी होती की एवढा त्याग करणारा माणूस, एवढा समर्पण करणारा माणूस, आपल्या कुटुंबाची पर्वा न करता आपल्या किडण्याला सूज येईपर्यंत आपलं आमरण उपोषण आमरण उपोषण कुठलाही स्वार्थ न न ठेवता एवढा प्रामाणिक माणूस आज साडेसहा कोटी आज मराठा समाजाचं आणि कुठल्याही समाजाला म्हणजे सांगायचं सांगायचं तात्पर्य असं आहे की शाळेमध्ये प्रत्येक समाजाची लेकरं येतात, जर पाटील जर दुसऱ्या समाजाचे जर काही वेगळे वेडवाकडे बोलले असते तर आम्ही नाव घ्यायचा विचार केला असता का? नाही. कारण पाटलांनी सर्व समाजाला घेऊन सगळं आंदोलन चालू केलेलं आहे. कुठल्या समाजाला नाराज न करता, कुठल्या समाजाचा रोष न पत्करता प्रत्येक समाजानं आम्हाला पाठिंबा द्यावं, कुणाविषयी कुणाविषयी राग त्यांनी व्यक्त केला नाही. मग एक असं आदर्श व्यक्ती व्यक्तिमत्वाचं नाव आपल्या शाळेला असावं आणि त्याच्यापासून उद्या पुढची पिढी घडावी, पुढची पिढी घडावी की बाबा कुणी ह्या जगामध्ये कुणी कमी नाही. एक ऊसतोड कामगाराचा मुलगा आज एवढं मोठं आंदोलन उभा राहू शकतो, उभा करू शकतो. आज एवढा मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करतो साडेसहा कोटी असलेल्या, आणि एवढा प्रामाणिक प्रयत्न म्हणजे त्या विद्यार्थ्यांना वाटणार आहे की मी कमी नाही, किंवा कुठल्या पण जातीच्या मुलाला वाटणार आहे की बाबा मी कमी नाही, जर पाटील करू शकते तर आम्ही पण करू शकतो. हा एक कॉन्फिडन्स, हा एक आत्मविश्वास त्यांच्यामध्ये तयार झालेला आहे. म्हणून त्या मनोज जरांगे पाटलांचं नाव आम्ही शाळेला देणं ठरवलं.
अगदी. अं, आता जसं तुम्ही सांगितलं की शैक्षणिक बाबतीत अनेक अडचणी आहेत, त्यासाठी आपल्याला आरक्षण पाहिजे आहे, तर इतर कोण इतर कोणते आणखी प्रश्न आहेत समाज बांधवांचे?
हा हा समाज बांधवाचे आता पोलीस भरतीचे घ्या, आपले जामगाव पांगरीपतलं जामगाव, तिथे एक सातपुते नावाचा एक मुलगा आहे. त्यांनी काय केलं, पोलीस भरतीमध्ये गेला, सॉरी एम पी एस सीमध्ये गेला, त्याचा नंबर आणि त्याचाच एक सहकारी मित्र होता, त्याला दोघांना सेम मार्क पडले. तुम्ही वाटलं जामगावला चौकशी करा. आज त्या मुलाचं लग्न झालं, मुलाचं लग्न झालं, आज मुलगा एवढा डिप्रेशनमध्ये गेलाय, आज त्याला काय करावं काय नाही, अक्षरशः एवढं टेन्शन आहे त्या मुलाला. अक्षरशः त्यांच्या आईवडिलांनी सांगितलं आज मुलं माझा मुलगा घराच्या भोवती फिरतोय. म्हणजे आज त्या आईवडिलाची जर जर आज आरक्षण असलं असतं तो मुलगा साहेब असला असता. आज साहेब म्हणजे आज त्याच्या त्याच्या एवढेच मार्क पडणारा पोरगा आज साहेब होतो आणि त्याच्या एवढेच आणि हा पोरगा त्याला जेवढे तेवढेच मार्क पडलेत, हा डिप्रेशन घेऊन आपल्या घराभोवती फिरतोय. मग त्याची मानसिक अवस्था काय असेल, त्याच्या आईवडिलाची मानसिक अवस्था काय असेल, त्याच्यामुळं त्याच्यामुळं प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकानं समाजातील प्रत्येक घटकानं आपल्या लेकरांना मोठं करण्यासाठी मराठा समाजातील घटकानं प्रामुख्यानं मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागं. आता जर तुम्ही अजून अजून आला नसाल तर आता या सोलापूरला आपल्या रॅलीला, त्यांचे विचार ऐका, त्यांनी कशासाठी धडपडतात ऐका, एकदा आंतरवाली सराटीला जाऊन या, पाटलांचं घर बघून या. जर त्यांना जर पैसे कमवायचे असले असते तर समाजातल्या प्रत्येक माणसानं एक एक हजार रुपयाने जर साडेसहा कोटीचा समाज जर बघितला तर साडेसहा हजार कोटी त्यांची प्रॉपर्टी झाली असती. पण त्या माणसाने पैसा हा बघितला नाही, आपली प्रामाणिकता, त्याग, समर्पण ह्या सगळ्या गोष्टी केल्या. त्यामुळं विश्वास जिंकायला, विश्वास गमवायला काही लागत नाही, पण विश्वास जिंकायला पूर्ण आयुष्य खर्च करावं लागतं आपल्याला. त्यातला आदर्शवत आपलं पाटलांची भूमिका आहे.
बरोबर. तुम्हाला वाटतंय आरक्षण मिळाल्यामुळं सगळे काही महत्वाचे प्रश्न आहेत ते सुटतील?
आरक्षण मिळाल्यामुळं ज्यांना गरज आहे, मुलांचं टॅलेंट, ह्या टॅलेंटला कुठेतरी जसं ग्रेस ग्रेस मार्क असतो, हा ग्रेस मार्कचा प्रकार आहे.
आज एक लक्षात ठेवा, चारशे ते साडेचारशे मुलांनी आत्महत्या केल्या. एका कुटुंबामध्ये किती किती असतात? आई, वडील आणि तिघे जण. आता दोन जणांचा नियम निघाला. साडेचारशे गुणिले पाच करा, ती झालं एकशे ऐंशी, एकशे ऐंशी आणि पन्नास दोनशे पंचवीस, म्हणजे जवळजवळ दोनशे पंचवीस दोन हजार दोनशे पन्नास कुटुंबाचं, दोन हजार दोनशे पन्नास कुटुंबे रिलेटेड एवढ्या फॅमिलीचं नुकसान झालेलं आहे. जर त्यांचं लग्न झालं असेल तर त्या बायकोच्या घरच्याचे, त्या मुलीच्या घरच्याचं नुकसान झालंय. मग हे सहन कुठपर्यंत करायचं? मग हे कुठंतरी ह्याला फुल स्टॉप लागला पाहिजे. कायदा असू द्या, घटना असू द्या, ही आपल्या भारताची घटना असू द्या, ही कुणासाठी आहे? आपला समाजातील प्रत्येक घटक हा व्यवस्थितरित्या त्याची मांडणी व्हावी, व्यवस्थितरित्या त्याला कुठली गोष्ट कमी पडू नये, त्यासाठी ही सगळं चालू आहे. मग कायदा जर आपल्यासाठी नसेल तर मग करायचं कुणासाठी, असा प्रश्न पडतो.
या आरक्षणाबाबत राज्य सरकारचं धोरण काय?
राज्य सरकारचं धोरण आता एस ई बी सी किंवा ई डब्ल्यू एस ही मागणी तर पाटलांची नव्हती. मुळात पाटलांची मागणी सोळा आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतमध्ये, पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आम्हाला आरक्षण द्या, ही मूळ पाटलांची मागणी आहे. त्या कुठं तर पाटलांच्या मागणीला आतापर्यंत झालं ते मागचं न काही न काढता इथून पुढं अजून सरकारपाशी भरपूर टाइम आहे. आचारसंहितेला वीस सप्टेंबरला आचारसंहिता आहे. सरकारने ह्या गोष्टीचा पॉझिटिव्ह विचार करावा. साडेसहा कोटी मराठा समाज आहे. मराठा समाज तुम्हाला तुम्ही जर सोळा टक्के पन्नास टक्क्याच्या आतमध्ये आरक्षण दिलं तर तुम्हाला सगळ्या सरकारला लोक मराठ्याची डोक्यावर घेऊन नाचतील, आनंदाने नाचतील लोक. हा सरकारनं पॉझिटिव्ह विचार करणं समाजाविषयी गरजेचं आहे.
मराठा आरक्षणाच्या संबंधात तुम्ही सुद्धा योगदान दिलेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
मराठा आंदोलन मी एकट्याने योगदान नाही, एकट्याने कुठलंही आंदोलन सक्सेस होत नाही. ह्याच्यामध्ये हा ग्रामीण भागातला म्हणजे तुम्हाला मी मगाशी बोलल्याप्रमाणे वैराग आणि बार्शी, या बार्शी आणि वैरागमध्ये मराठा समाज हा अल्प अल्प अल्पमध्ये येतो, कमी प्रमाणात येतो. पण ज्यावेळेस आपण खेड्यापाड्यात जातो सत्तर ते ऐंशी किंवा काही काही गावामध्ये नव्वद टक्के मराठा समाज आहे. त्या मराठा समाजाने आम्ही ज्यावेळेस साखळी उपोषण केलं त्यावेळेस पहिल्या वेळी झालं, दुसऱ्या वेळी दोनदा केलं आम्ही, इतका जबरदस्त प्रतिसाद घेत गेला. हळूहळू हळूहळू अशी ग्रीप घेतली आम्ही. अक्षरशः विधानसभेचं लाईव्ह अधिवेशनाचं कामकाज हा ह्या चॅनल चॅनलवाल्यांनी म्हणजे टी व्ही नाईन असू द्या, ए बी पी असू द्या किंवा बाकी इतर चॅनल सगळे असू द्या, झी चोवीस तास, ह्यांनी तिथलं लाईव्ह अधिवेशनाचं कामकाज थांबवून, म्हणजे कामकाज दाखवायचं थांबवून आमचा ट्रॅक्टर मोर्चा दाखवला. आमच्या तिथे आमच्या सगळ्या मराठा समाजाची पोतपोतीच भेटली आम्हाला, आमच्या एकीची, एकजुटीची, आम्ही केलेल्या त्यागाची. म्हणजे मी एकट्याने नाही, आम्ही सगळ्यांनी, एकट्याने काही होत नाही.
अशा प्रकारे आम्ही केलं आणि त्यात आम्ही सक्सेस झालो आणि आमच्यातला मराठा पूर्णपणे जागृत झाला सध्या. इथला आपला वैराग बार्शीचा असू द्या, वैरागचा असू द्या, एकशे अडतीस गावातला असू द्या, हा मराठा समाज पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्या बार्शी तालुक्यामध्ये हे मराठा आंदोलन जास्त चालत होतं. तुम्ही त्यावेळेचे पेपर बघा, त्यावेळेचे चॅनेल बघा, त्यावेळेचे यूट्यूबचे हे बघा, पूर्णपणे आपल्या मराठा समाजातल्या बार्शी तालुक्यातल्या मराठा समाजाने पूर्णपणे आम्हाला आंदोलकांना उचलून धरलंय. हे आणि समाजाचा आभारच आहे. आणि समाज काय शेवटी तुम्ही समाजासाठी केलं तर तुम्हाला हजार काय दहा हजार चुका माफ आहेत तुम्हाला. तो समाज आहे तो तुम्हाला माफच करायला बसलाय. तुम्ही समाजासाठी करताय ना, तुमच्या दहा हजार चुका माफ. अशा प्रकारे आम्हाला समाजाचे प्रेम भेटले. जी लोक आम्हाला ओळखत नव्हती, मी ज्यांना ओळखत नव्हतो, आज ती लोक आम्हाला ओळखायला लागले. दररोज आम्हाला जवळजवळ शंभर शंभर दीडशे दीडशे फोन आहेत, काय करायचं काय नाही, काय करायचं काय नाही. आमचं आमचं चालू असतं.
दादा, maratha आरक्षणासाठी महिला, शेतकरी समाज पण सगळा त्यामध्ये आंदोलनात सहभागी आहे, तर काय त्यांचा सहभाग आहे?
बरोबर. आमच्या सासुरेमध्ये, सासुरे म्हणून गाव आहे तिथं, तर तिथं आवरेताईंनी पहिला उपोषण केलं. म्हणजे महिलांमध्ये सगळ्यात पहिलं उपोषण आवारेताईंचं आहे. मग आवारेताईंचं जरांगे पाटलांनी फोन केला, त्यांनी उपोषण सोडलेलं आहे. त्याच्यानंतर वैरागमध्ये ज्यावेळेस उपोषण उपोषण दोन वेळा झालं तर डॉक्टर महिला आल्या, परत वकील वर्ग आला, तसेच ज्या हाऊसवाईफ आहेत ते म्हणजे हाऊसवाईफ किंवा ज्याच्या मुलाचं नुकसान झालंय, एका तर एका तर मॅडमच्या दोन्ही मुलांचं नुकसान झालंय आरक्षणामुळे फक्त, अशी लोक तिथं येऊन आम्हाला भेटत होती. तिथं आम्हाला म्हणजे आमचं ते इतका प्रतिसाद देत होते की म्हणजे आम्हाला बोलायला ते राहिलं नाही. आणि दुसरी गोष्ट, आता हे रॅली रॅलीचं जे नियोजन आहे, पाटलांनी शांतता रॅली का घेतली?
आता रॅलीमध्ये पण महिला सहभागी आहेत
शंभर टक्के. बघा तुम्ही वैरागात किती गाड्या निघतात.
आणि शेतकऱ्यांचं काय योगदान आहे का?
किंवा शेतकरी म्हणजे आता सांगतो, ट्रॅक्टर मोर्चाच्या वेळेस ते ब्लोर असतो, ब्लोर म्हणजे ते बागेत फवाराचा ब्लोर असतो, ते ब्लोर घेऊन शेतकरी आले, तो इतका रिस्पॉन्स आहे. आणि त्यांना कोणी पैसे दिले नाही डिझेलला कशाला कशाला, कोणी काही एक रुपया दिला नाही, त्यांच्या त्यांनी स्वखर्चानं आलेत. म्हणजे त्या दिवशी त्यांचा खर्च दोन हजार रुपये, दोन हजार रुपये खर्चानं आले ते. आम्ही काहीच केलं नाही, फक्त आम्ही त्यांचं काय करायचं, एक गमजा घ्यायचं त्यांच्या गळ्यात टाकायचं, एवढंच फक्त काम केलेलं आहे आम्ही. फक्त आमचा आम आमचा आम्हाला पाठिंबा आणि सगळ्यात मोठा पाठिंबा पाटलांना, त्यामुळं कारण त्यांचं कुठं धगधगतं ना, त्यांना वाटतं बाबा आमचं नाही तर कमीत कमी पुढच्या तर पिढी चांगलं व्हावं, ही प्रामाणिक भूमिका आहे त्यांच्या सगळ्यांची.
हम्म.
हा असा विषय, बाकी काय.
रॅलीचे उद्दिष्ट, साधारण उद्देश काय आहे, तुमचं योगदान काय?
रॅलीचा उद हा रॅलीचा उद्देश काय आहे मॅडम, की रॅली का काढली? कारण काय झालं की ओबीसी नेते ओबीसी नेते आणि छगन भुजबळ ह्यांनी काय केलं की गोरगरीब मराठा आणि गोरगरीब ओबीसी समाज ह्यांच्यामध्ये द्वंद्व नाही किंवा ह्यांच्यामध्ये भेदभाव नाही, परंतु हे ओबीसी नेत्यांनी आणि खास करून छगन भुजबळ यांनी ह्यांनी काय केलं की हे सगळं आपल्या विरोधात आहेत, अमुक आहे तमुक आहे.
हम्म. हम्म.
मग मला एक तुम्ही सांगा मॅडम की जर मराठा समाज जर ह्यांच्या विरोधात असला असता तर मुस्लिम समाजाने आमचं स्वागत केलं असतं पाटलांचं, दुसरी गोष्ट धनगर समाजाने आमचं स्वागत केलं असतं का? आज कैकाडी समाज असू द्या, आज राजपूत समाज असू द्या, आज मोठ्या मोठ्या प्रमाणात आज लिंगायत समाज असू द्या, मोठ्या मोठ्या प्रमाणात आमचं स्वागत करतायत, आमचं रॅल्यांचं स्वागत करतायत, रॅल्यामध्ये मिसळतायत, मोठे मोठे हार टणटणाचे हार घालतायत. आता तुम्ही सोलापूरला बघा, दुनियाभरचं मोठं मुस्लिम समाजाचं नियोजन आहे, मुस्लिम समाजाचा वाढता पाठिंबा आहे तिथं पाटलांना. म्हणजे आज त्यांच्यासाठी पाटील बोलले आणि तसं आहे. आणि छगन भुजबळ आणि ओबीसी नेत्यांनी काय सांगितलं, जे काही सरकारी नोंदी आहेत, आज शेकडो वर्षापासून ज्या मराठा समाजाच्या ज्या काही नोंदी आहेत, सरकारी नोंदी कायद्याच्या अनुसार असलेल्या, त्या नोंदीच रद्द करा. म्हणजे एवढं तुमचं मराठ्यांनी काय वाईट केलंय? एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून तुम्ही तुम्हाला आरक्षण लागू झालं, मराठ्यांनी आनंदाने स्वीकारलं. मग तेव्हापासून ओबीसी नेत्यांचं म्हणतो बरं का, ओबीसी सर्वसामान्य माणसाचं नाही, ओबीसी नेते आणि छगन भुजबळ. आज ओबीसीच्या नेत्यांना ओबीसीच्या नेत्यांना मराठ्यांनी मराठ्यांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून मतदान टाकलंच ना. मग त्यावेळेस मराठा जातीवादी जातीवादी होता का? त्यांना मग त्यांना त्यांना ह्यांना जातीवाद केला असता ह्यांना मतदान केलं असतं का? मग मराठा जातीवादी कसा? मग जातीवाद कुणी पसरवला? जातीवाद पसरवला छगन भुजबळांनी. मग मराठा समाज एवढ्या मोठ्या मनाचा असताना आज छगन भुजबळ साहेबांनी आज ही भाषा वापरायला नाही पाहिजे होती, हे पण त्यांचं चुकलंय. आज आज संविधानाचे ते आज एक एक मंत्री आहेत, आज सरकारमध्ये मंत्री आहेत, त्यांची भाषा चुकीची आहे. आज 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 आपण ग्रामीण भागामध्ये राहतो, त्या ग्रामीण भागामध्ये ओबीसी समाजामध्ये आपल्यामध्ये आहे का? मग ह्यांनी ह्यांनी काय असं असं पेटवलं विनाकारण? म्हणजे ह्यांच्यामध्ये काय, ह्यांचं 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 ह्यांच्या मनामध्ये मनामध्ये काय की मराठा आणि ओबीसी मध्ये लागावं आणि ह्याच्यावर कुठेतरी आपली पोळी भाजावी. परंतु आता ओबीसी समाज पण शहाणा झालेला आहे आणि मराठा समाज पण. जो श्रीमंत ओबीसी आहे त्याला गरज आहे का? जो श्रीमंत ओबीसी आहे त्याला आरक्षणाची गरज आहे का? तिथं मराठा समाजाने कधी ऑब्जेक्शन घेतलंय का? मग हे जर मराठा समाज समाजाने उकरून काढायला चालू केल्यावर आज मला तुम्ही सांगा, आज साडेसहा कोटी आज मराठा समाज आहे, आज कुठल्या समाजाला न नाराज करता एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून सगळं सहनच करत आलं ना. परंतु आमच्या चारशे साडेचारशे आत्महत्या व्हायला लागल्यात. आमच्या आमच्या आई वडिलांच्या किंवा लेकराबाळाचं नुकसान व्हायला लागलं, त्याला जबाबदार कोण?
हेच ना मग, हेच ना, म्हणजे आम्ही आनंदाने ह्याला स्वीकार केलं. कुणाला स्वीकार केलं? या ओबीसी नेत्यांना तेव्हा पंचवीस वर्षापासून मोठ्या मनाने स्वीकार केलं मराठा समाजानं. हेच आमचं चुकलं, तेच आमच्या लेकराबाळांना भोगाची पाळी आली आज पुढं. मग ह्यांनी मोठ्या मनानं बाबा काहीतरी करा, पण आज मराठा समाजाला न्याय द्या, ह्यांची भूमिका पाहिजे ना प्रामाणिक. आम्ही कधी ह्यांच्याविषयी बोलतो का? मराठा समाज कोण त्यांच्याविषयी कोणी बोलतो कधी? मग आम्हाला का असं दुजाभाव, असं आमच्याबद्दल का दुजाभाव? आज छत्रपती शिवाजी महाराजांनंतर किंवा छत्रपती संभाजी महाराजांनंतर आज मराठ्यांना जर कायमस्वरूपी एकत्र करायचं काम जर कोणी केलं असेल तर ते मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांनी केलेलं आहे. एक तर आम्ही एकत्र येत नाहीत आणि आता एकत्र आलो तर आम्ही बाजूला निघत नाहीत. त्यामुळे आता आम्ही आमच्या एकमेकाच्या दहा दहा हजार नाही अनंत चुका आम्ही एकमेकाला माफ करणार आहेत आता. कारण एकत्र यायचं तर एक एक एकत्र जर यायचं असेल कायमस्वरूपी एकमेकाचे भेदभाव सुद्धा विसरून टाकलं पाहिजे ना आता. त्यामुळे आता आम्ही सध्या तेच अवलंबलंय, पाटील म्हणते तसं, हे सध्या आमचं धोरण आहे.
सात तारखेला जी सोलापूरला रॅली निघणार आहे, तर बार्शी तालुक्यातून एकूण प्रतिसाद काय आणि त्या रॅलीचं काय काय आयोजन केलेलं आहे?
आता रॅलीच्या नियोजनामध्ये मी होतो स्वतः आणि पाटलांची टीम आलेली होती. तर रॅलीचं नियोजन असं झालेलं आहे की छत्रपती संभाजी महाराज इथनं पाटील एंट्री करणार, तिथून संभाजी महाराजांना अभिवादन करणार, तिथनं हार हार पुष्पहारती घालणार आणि तिथून पुढे सिद्धेश्वर महाराजांच्या इथं दर्शन घेऊन तिथं पुढे दर्ग्याचे दर्ग्याचे दर्शन करणार. दर्ग्यावरून आपले महामानव बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार घालणार, तिथून चार हुतात्मे आणि आपल्या अहिल्याबाई होळकरांना तिथं हार आणि पुष्पहार घालून तिथून पुढं रॅली निघणार आणि तिथून छत्रपती शिवाजी महाराज इथं आपले समारोप होणार आणि तिथं पाटलाचं भाषण होणार. अशा पद्धतीने नियोजन आहे.
बार्शी तालुक्यातील प्रतिसाद मिळेल कसा मिळेल?
बार्शी तालुक्यातून एक एकूण एकशे अडतीस गाव आहेत. ह्या आड एकशे अडतीस गावामध्ये एक लाख सत्तर हजार हा मराठा समाज आहे. एक लाख सत्तर हजार मराठा समाज पकडला आणि त्याला जर पाचनं भागलं तर जवळजवळ किती घर होतील? एक लाख सत्तर हजार भागिले पाच करा, पाच त्रिक पंधरा, म्हणजे जवळजवळ तीस हजार घर आहेत. तीस हजार घरामधले वीस हजार जर इकडे तिकडे गेले असतील कामाला तर दहा हजार मोटरसायकली आणि दोन एक हजार चारचाकी वाहनं ही उत्स्फूर्त प्रतिसाद येणार आहे. कारण आमच्या फक्त वैराग आम्ही वैरागमध्ये आम्ही ट्रॅक्टर मोर्चा काढला होता. अक्षरशः ट्रॅक्टर मोर्चा अशा प्रकारे काढला होता आम्ही की जसं आपण दीपावलीच्या पाडव्याला आपण जसं आपलं वाहन धुतो, त्याची पूजा करतो, त्या प्रकारे ह्या वैराग भागामध्ये सुद्धा सत्तावन्न खेड्यातील लोकांनी आपले ट्रॅक्टर आणले होते. ट्रॅक्टर मोठा मोर्चा कुणालाही कसलाही त्रास न होता आपलं आंदोलनाला पाटलांचा पाठिंबा दिला, उपोषणकर्त्याला पाठिंबा दिला आणि तो मोर्चा एवढा गाजला की त्या मोर् त्या मोर्चाची दखल आपल्या सरकारने सुद्धा सरकारने सुद्धा घेतली. अशा प्रकारे आणि एक लाख सत्तर हजार मराठा समाज बार्शी तालुक्यातला आहे, त्यामुळं कमीत कमी, जास्त बोलणार नाही, एक लाख लोक बार्शी तालुक्यातून कमीत कमी सोलापुरात निघतील.
हे तुम्हाला मी डोळे झाकून सांगतो. आणि महिलांचा पण उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आमचे सगळे फोनाफोनी झाले आमच्या सगळ्यांना, त्या प्रत्येक ठिकाणी गाड्या फिरतायत, प्रत्येकजण जात आहेत आणि प्रत्येकाला कुणाला गाडी द्यायचा प्रकार हा नाही, त्यांच्या आतून आहे. माझ्या लेकराचं नुकसान होऊ नये त्यामुळं हा माणूस झटतोय manojjarangepatil, त्याच्यामुळे मला जायचं आहे, ही भावना मनात ठेवून आज सगळी तिकडं शांतता रॅलीला पोहोचणार आहेत, असा विषय.
नक्कीच maratha arakshan मिळावं.
हा,
पण बार्शी तालुक्यातील प्रसाद देठे यांनी पुण्यामध्ये आपल्या ऑफिसमध्ये जाऊन आत्महत्या केली, अगदी फेसबुक लाईव्ह करून आत्महत्या केलेली आहे. तर असे आत्महत्या करणाऱ्या बांधवांसाठी तुम्ही काय आवाहन कराल?
आत्महत्या करणाऱ्या तरुणांसाठी, मी सुद्धा तरुणच आहे, एक प्रसादरावचे जे झालं ते अत्यंत दुर्दैवी झालं. आणि विशेष म्हणजे आमच्या बंधूंचा त्यांचा आमच्या बंधूंचा आणि त्यांचा काय म्हणतात फेसबुक लाईव्ह झालं, फेसबुक लाईव्ह बोलले आपण उद्या बोलू आमचे बंधू आनंद भैया, परंतु सकाळी न्यूज आली ते आत्महत्या आत्महत्या केली म्हणून. आणि ते प्रसादरावांचं एक विशेष होतं की स्वतः संभाजी महाराजांच्या इथं समाधीस्थळी तिथं स्वतः झाडून करायचे, स्वतः म्हणजे इतकी सेवा करायची महाराजांची, पूर्णपणे संभाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांविषयी पूर्णपणे वाहून घेतलेले प्रसाद देठे. त्यामुळं ते कुठंतरी मनाला लागलं किंवा हळू म्हणजे मन हळू असेल कदाचित, मन नाजूक असेल, त्यामुळं ती जरा हृदय पिळवटून टाकणारी घटना होती, ती चुकीचं झालं. पण सगळ्या तरुण बांधवांना एकच आवाहन करतो, आपण लढू, आपण जिंकू आणि जिंकल्यानंतर परत काय परत आपल्यासाठी सगळं आहे, जहान आहे तो जहान आहे.
arakshan हा मराठा समाजाचा अत्यंत जिव्हाळ्याचा, अतिशय कळीचा असा प्रश्न आहे. arakshan मिळालं तर समाजाचे अनेक मूलभूत महत्त्वाचे प्रश्न हे मार्गी लागू शकतात आणि arakshan या मागणीसाठी आपण सर्वाधिक म्हणजे त्याला प्राधान्य देतो आणि महत्त्व देतो असं डॉक्टर कपिल कोरके सरांनी आता सांगितलेलं आहे.
हम्म.
आपण या प्रश्नाच्या बाबतीमध्ये सर्व पैलू, आपण दिलेलं योगदान हे सर्व या ठिकाणी मांडलं, त्याबद्दल धन्यवाद.
आभार आहे.